नमस्कार मंडळी, माझं नाव <clears throat> okay one two three. नमस्कार मंडळी, नमस्कार. तर या सगळ्या नवीन प्रवासाला तुम्ही माझ्या नेहमी तर या नवीन प्रवासात तुम्ही माझ्यासोबत असाल ही एक माफक अपेक्षा. तर या नवीन <laughs> असं थांब, कट करून माझ्यासोबत कनेक्टेड राहा आणि अशा वेगवेगळ्या डिस कट नको सर. <clears throat> तर नको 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 थांब. तर या नवीन प्रवासाला आता आपण सुरुवात करूयात. <laughs> असं कट कर कट कर काय असलं?
घे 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 पटकन.
हां. तर या नवीन प्रवासाला आता आपण सुरुवात करूयात. <laughs> काय काय असतो का?
नमस्कार मंडळी, मी गौरव प्रकाश राजे. आपलंच या युट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. या चॅनलचं नाव आपलंच का ठेवलं किंवा हे ठेवण्यामागचा माझा उद्देश काय होता? या चॅनलवरती आपण अशा काही व्यक्तींना आमंत्रित करणार आहोत, अशा काही व्यक्तींसोबत आपण डिस्कशन करणार आहोत की जे सामाजिक उपक्रमातून सामाजिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. या चॅनलवरती मी अशा काही गोष्टी तुम्हाला डॉक्युमेंटरी स्वरूपात, फिल्म स्वरूपात दाखवणार आहे किंवा अशा काही गोष्टींवरती आपण डिस्कशन करणार आहोत की ज्याचा इम्पॅक्ट याच्या आधी आपल्या आयुष्यावरती पडून गेलाय, आत्ता पडतोय आणि पुढे सुद्धा पडत राहील. तर या नवीन प्रवासाला सुरुवात करूयात. आतापर्यंत जसं प्रेम तुम्ही मला देत आलेला आहात तसंच या माझ्या नवीन प्रवासाला सुद्धा द्या आणि या युट्यूब प्रवासाचे तुम्ही माझ्यासोबत साक्षीदार व्हा. एवढंच. लवकरच या चॅनलसाठीचा पहिला भाग घेऊन मी तुमच्या समोर येतोय. So stay connected. Thank you.